आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी आहेत. अमोलजी, संजय राऊत यांनी ट्विट करत एक पत्र लिहिलेलं आहे फडणवीसांना. सुनील शेळके यांनी हजारो कोट्यावधीची रॉयल्टी जी आहे ती बुडवलेली आहे असा थेट आरोप केलेला आहे. नेमकं यामध्ये काय तथ्य आहे? तुम्ही देखील सुनील शेळके यांच्याशी आत्ताच फोनवर बोललेले आहात.
यामध्ये काहीही तथ्य नाही. मी स्वतः सुनील अण्णाशी बोललो. ते मावळ विधानसभेचे मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांच्या त्यांच्या कुटुंबांचा तो व्यवसाय आहे. ते रितसर सरकारचे नॉर्म्स जे असतात त्यामध्ये रितसर रॉयल्टी भरतात. त्यावर जे काही त्यामध्ये सरकारकडून 2-4%, 5% जे काही हे असतं, त्यातली मिळकत असते, ती ते मिळणं क्रमप्राप्त असतं. आता राऊत साहेबांना त्या संदर्भातला किती अनुभव आहे हे मला माहीत नाही, पण याच्यापूर्वी त्यांनी राहुल कुल असतील, आणखी काही आमदार असतील, त्यांच्यावर असेच आरोप केले होते. काही लोकांवर खंडणीचे आरोप केले होते, काही लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यातला एकही आरोप सिद्ध झालेला नाही. मात्र राऊत साहेबांवर ज्यांनी ज्यांनी आरोप केले ते सर्व आरोप सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे फक्त प्रसिद्धी हव्यासापोटी त्यांनी सुनील अण्णा शेळकेंविरुद्ध अशा प्रकारचं पत्र काढून मुख्यमंत्र्यांना दिलंय. जर त्यांच्याकडे तसे खरंच सबळ पुरावे असतील तर त्यांनी मुख्यमंत्री आणि आदरणीय अजितदादा जे आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत यांच्याकडे ते कागदपत्र द्यावी, म्हणजे पुरावा असेल तर, आणि त्यानंतर वरिष्ठ ठरवतील त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा.
काल नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आवाज उठवल्यावर त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर Latur मधली एक घटना समोर आलेली आहे. बैल नाही म्हणून एका शेतकऱ्यालाच अवताला झुंपलेलं पाहायला मिळतंय. इतकी धक्कादायक परिस्थिती या समाजामध्ये शेतकऱ्यांची आहे, तरी देखील सरकार याकडे दुर्लक्ष का करतंय?
तुम्ही जे सांगताय ती घटना मी अद्याप तरी पाहिली नाही, पण शेतकऱ्याला जर बैलासोबत झुंपलं असेल तर हे नक्कीच माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला वेदनादायी आहे. हा प्रसंग का ओढवला, याच्या मागं काय कारण आहे हे शोधलं पाहिजे. राहिला प्रश्न नाना पटोले साहेबांच्या निलंबनाचा, तर राजदंड उचलण्याचा प्रयत्न केल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली, म्हणून त्यांचं काही दिवसांकरता तिथं निलंबन करण्यात आलं असावं.
देवेंद्र फडणवीस यांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की उद्धव ठाकरे यांनीच मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार केलंय असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. मात्र एकीकडे आपण जर गिरणी कामगार पाहिले तर त्या गिरणी कामगारांना मुंबईत घरं न देता थेट शेलूमध्ये किंवा इतर ठिकाणी घरं दिलेली आहेत. नेमकं काय म्हणायचंय?
माननीय मुख्यमंत्र्यांनी काल भाषण केलं ते माझ्या माहितीप्रमाणे आपल्या त्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडी संदर्भातलं होतं. आता त्याच्यानंतर जो तो परत मला प्रश्न सांगा एकदा, म्हणजे प्रश्न.
एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार केले असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर गिरणी कामगारांना मुंबईत थेट घरं न देता वांगणी आणि शेलूमध्ये घरं दिली जात आहेत आणि त्याला गिरणी कामगारांचा विरोध देखील होतोय. नेमकं हद्दपार कुणी केलं मराठी माणसाला?
असं आहे की हा प्रश्न आता मुंबई स्तरावरचा आहे. हा माननीय मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्यावर अधिक माजी मुख्यमंत्रीच बोलतील, कारण गिरणी कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भात माझा फारसा संपर्क जरी नसला तरी एक मात्र नक्की आहे की मराठी उपहारगृह, मराठी खवय्ये, मराठी विक्रेते याच्या बाबतीत सरकारनं भूमिका घेतली पाहिजे. गिरणी कामगारांचा प्रश्न असेल, चाळीचा प्रश्न असेल, एसआरएचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी सुद्धा मराठी माणसाला कसा न्याय देता येईल याकरता सरकारने आग्रही असलं पाहिजे. या भूमिकेचा मी पूर्वी होतो, आजही आहे आणि भविष्यात पण आहे.
जामनेरमधील एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. दलित जो तरुण आहे त्याला शिक्षकाची नोकरी देण्यास नकार दिलेला आहे आणि जो मुख्याध्यापक आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला.
आता त्यामागची सत्यता काय आहे, काय ते आहे, ते प्रकरण मला एकदा समजून घ्यावं लागेल, कारण हे अशी प्रकरणं आता वेळेवर समजतात, पण त्याची पूर्ण माहिती असल्याशिवाय बोलणं मला असं वाटतं संयुक्तिक ठरत नाही. आता नांदुरा तालुक्यामध्ये वसाडी नावाचं एक गाव आहे, तिथली एक बातमी मला आत्ता आलेली आहे की तिथं शिक्षकानेच, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधली, तिथं म्हणजे गळफास घेऊन आत्महत्या एका दहावीच्या विद्यार्थ्याने केली, कारण शिक्षकाने त्याला प्रश्न विचारला, त्याला मारहाण केली आणि तो मुलगा सुसाईड नोट लिहून त्यांनी आत्महत्या केली. हेही प्रकरण तेवढं गंभीर आहे, पण शेतकऱ्याच्या सोबत बैलासोबत शेतकऱ्याला जुंपणं असेल किंवा दलित म्हणजे मागासवर्गीय बांधव आहे म्हणून त्याला नोकरीवरून कमी करण्यात आलं असेल किंवा हा सुसाईडचा प्रयत्न असेल झालेला, म्हणजे सुसाईड झालेला असेल, हे तिन्ही विषय गंभीर आहेत. महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारमध्ये अशा घटना घडता कामा नये. ही तिन्ही बाबीचं मी गंभीरपणे दखल घेऊन सभागृहाच्या कामकाजात मी हे मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. पण तुमच्याकडे ज्या काही डिटेल्स आहेत त्या सुद्धा तुम्ही आम्हाला द्याव्या, जेणेकरून मला मांडणं आणखी संयुक्तिक ठरेल.
आपण जर पाहिलं तर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकारण रंगलं होतं आणि त्यात आता दोन मराठी जे बंधू आहेत ते देखील एकत्र येतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्यांचा मेळावा होतोय आणि हा मेळावा भव्य दिव्य असेल असं देखील म्हटलं जातंय. संदीप देशपांडे यांनी देखील वक्तव्य केलंय की सत्ताधाऱ्यांचा पोटशूळ उठलाय, आता हा जो मेळावा होणार आहे, जी सभा आहे तो सत्ताधाऱ्यांनी बघावं, यावं. तुम्हाला देखील काही असा निमंत्रण आलंय का? तुम्ही जाणार आहेत का?
नाही, मी माझा जाण्याचा प्रश्नच नाही आहे. माझं माझं सरकारमध्ये मी काम करतोय. प्रश्न असा आहे की मराठी भाषेच्या मुद्द्यावर आपण सर्व एक आलो. स्वतः अजितदादांनी सांगितलं होतं की तो जो शासन निर्णय आहे तो आम्ही चहा पाण्याच्या अगोदर जी कॅबिनेट होते त्यामध्ये आम्ही परत मागं घेऊ आणि मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही. तसं ते झालं. पण आता मराठीचा विषय संपलेला आहे. म्हणजे मराठी भाषा सक्तीची, हिंदी सक्ती लादण्याची जी काही हे चालू असं विरोधकांना वाटत होतं त्यावर आता कायम पडदा पडलेला आहे. आता राहिला त्यांच्या विजयी सभेचा प्रश्न, तर ती <clears throat> सभा घेण्याचा त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे, त्याकरता आमच्या शुभेच्छा आहेत, मनसे शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना.
नक्कीच आपण पाहतोय अमोल मिटकरी यांनी मनसे शुभेच्छा असल्याचं वक्तव्य करत जो मेळावा होणार आहे वरळीमध्ये त्या मेळाव्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन सतीश कदमसह शिल्पा नरोडे, पुढारी, मुंबई.